तुमचं नाव सांगा.
बापूराव शिवाजी तरशी.
गाव?
तरसवाडी.
तरसवाडी, तालुका?
आटपाडी.
आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
740 91 45 239.
740 91 45 2
239.
239. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेमध्ये आहेत कोण, मालकांशी फोन करून संपर्क करा किंवा यात्रेमध्ये प्रत्यक्ष भेट द्या. पाहू शकता कशा प्रकारचे बैल आहेत. धन्यवाद मालक. बडाव बैलाची जोड आहे, पांढरी शुभ्र मोठी ताकदीची जोड आहे. चार बैल एवढे दोनच बैल आहेत. पाहू शकता एकदम मोठ्या मापाची ताकदीची जोड. मला किती दाती बैल आहेत?
संपले दाताला.
जुळलेले आहेत पूर्ण. काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीचे 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. शेती कामाला सर्व चालतात?
हो, सर्व चालतं.
नाव सांगा आपलं.
शिंदे.
का?
नितीन शिंदे.
नितीन शिंदे. गाव?
खटाव.
खटाव, तालुका?
खटाव.
खटाव. Mobile number?
98500 32 382.
98500 32 382. पाहू शकता हत्तीसारखी बलाढ्य मजबूत ताकदीची, शेतीच्या कामाला काळ्या जमिनीत दमदार चालणारी मोठ्या मापाची बैल आहेत. खूप मोठी ताकदीची जोड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील मालकांशी संपर्क करा, व्यवहाराला कमी जास्त होतील. पाहू शकता बैलाचा आकारमान किती मोठा आहे. खूप जबरदस्त सुंदर बैल आहेत. कोसा खिल्लार जोड आहे, पाहू शकता शेती कामासाठी. मालक, ही जोड तुमची आहे? किती दाते आहे? चार दाते दोन्ही पण. कुठल्या कामाला वापरलेत? शेतीच्या कामाला. किती सांगता किंमत?
1.25 लाख.
जोडीची?
नाही, जोडीची 2 लाख.
जोडीची 2 लाख सांगताय. नाव सांगा तुमचे पूर्ण.
कुणाचं?
तुमचं, मालकांचं.
अरे बाहुड्या, काय खेळ लावला इथं? हातपाय धुवाय पाणी आहे का इथं? माणसांना प्यायला पाणी नाही.
हां, नाव सांगा, मालकांचं नाव सांगा की. धुळा श्रीपती आटपाडकर. Mobile number? मालकांकडे मोबाईल नंबर नाही. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. पाहू शकता कशा प्रकारचे खोंड आहेत.
मला कोणाचा खोंड आहे हा?
आपलाच आहे साहेब.
किती वय आहे?
8 महिने.
काय किंमत सांगताय?
65,000.
65,000. कुठल्या वळूची पैदास म्हणायची?
माणदेशी खिलार.
नाही नाही, वळू मालक.
माळशिरस.
ईश्वर सोनाप्पा ठोंबरे, गाव मासाळवाडी, तालुका मान, जिल्हा सातारा.
सोना पठोंबरे. मासळवाडी. मान.
Mobile number?
942193.
942193 1431.
1431.
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत. धन्यवाद मालक. वय काय कालवडाचं खोंडाचं? हां, 11 महिने. कुठल्या वळूचं आहे?
मसूडमध्ये एक बैल आहे.
कुणाचा?
रामुशाचा. काय त्याचं नाव?
काय नाव?
नाना जाधव. नाना जाधव.
वय काय आहे आता कालवडाचं?
11 महिना.
तुमचं नाव सांगा.
सागर दिडवाग.
Mobile number?
Number सांग रे.
गाव कोणतं तुमचं?
80 70 90 44 65. हा.
गाव कोणतं?
दिवड म्हसवड.
पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. वयस्क आहेत, एवढं काय हे नाही, दुधाच्या वंशावळीतून एवढ्या नाहीत, परंतु शरीराला मजबूत, देखणं, आखीव रेखीव, मध्यम बांधा. पाहू शकता अशा प्रकारचे त्रिकोशी खिल्लार आहेत. ही म्हैसूर क्रॉस आहे. पाहू शकता चेहरा, शिंगाची ठेवण, गळवण कमी, लंपी झालेला आहे, बरा झालेला आहे लंपीतनं. ला
आपला व्यापार असतो.
व्यापाराला घेतलाय. काय वय म्हणून घेतला? किती किंमत सांगताय?
40,000.
40,000. नाव सांगा की.
युवराज बापूराव इंगवले.
युवराज बापूराव इंगवले, गाव खरसुंडी, तालुका Mobile number?
खरसुंडी. आटपाडी, जिल्हा सांगली. 9021 77 24 66.
9021 77 24 66. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आलेले आहेत खरसुंडी यात्रेमध्ये. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी यात्रेला अवश्य भेट द्या. व्हिडिओ हे खोंड कोणाचा आहे?
आपलाच आहे.
वय काय आहे याचं?
त्याचं 18 महिने झाले.
काय किंमत सांगताय?
ते सांगितले 85,000.
85. कुठल्या वळूचा खोंड आहे?
अंकल्याचा.
हां, अंकले.
अंकलं अंकलं.
वडील कोणाकडे होता ह्याचा?
वडील हे याचा ते ए याचा बैलाची खानदानी कुठं? बैल बैल ते दिलेला, हे बैल लावलेला बैल कुठला ते?
डोरली माने.
माने माने.
माने.
डफळापूर.
नाही बा, डोरली माने.
जत, डोरली माने, ढालगाव शेजारी.
हा हा हा, 2 किलोमीटर.
2 किलोमीटरवर. पाहू शकता, मेतवडे सर्जाचा जो मुलगा आहे ढालगाव जवळ डोरलीच्या मानेंकडे, त्याचा मुलगा आहे हा. नाव सांगा की मालकाचं.
सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं का ते बैल मालका?
नाही नाही, आता
बैल मालकाचंच ना?
ह्या ह्या ना.
हां.
विलास शामराव वगैरे अंकले.
विलास? विलास शामराव वगैरे अंकली, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत.
Mobile number?
9766.
9766.
48 80 62.
48 80 62. पाहू शकता, व्यवहाराला कमी जास्त होतील. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क. अशा प्रकारचे जुळाक बडाव बैल आहेत. योग्य रेटने मिळतात, कमी जास्त किंमत होते सांगितलेल्या किमतीपेक्षा. यात्रा खूप मोठी भरलेली आहे खिल्लार जनावरांची.
तुझं दात दर्शा जातावने पाहुणं काय आहे व हे?
पाहू शकता, जसे हवे तसे बैल भेटू शकतात. यात्रेला प्रत्यक्ष भेट द्या. माणदेशी खिल्लार, सलगरी खिल्लार, आटपाडी, कोळे, खटाव तालुक्यातील कवठे महांकाळ, खानापूर तालुका या पट्ट्यातील माळरानाच्या जमिनीमध्ये रापलेली, खुराला मजबूत असणारी, कातणीला मजबूत, राखट, डोंगर भागातील चपळ चलाक असे खिल्लार खोंड बैल ह्या भागात मिळत आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा प्रत्यक्ष. मालक, वय काय ह्याचं? वय काय?
7 महिन्यात.
कुठल्या वळूचं आहे? कुठल्या वळूचं आहे? जवळ्याचा कोणाचा? कुणाच्या वळूचा आहे जवळ्याचा? रामा बुरंगे, बुरंगेवाडी यांच्या वळूचा आहे. पाहू शकता. किती किंमत सांगताय?
50,000.
कमी जास्त होतील. मालकाचं नाव सांगा.
भारत लक्ष्मण खांडेकर.
भारत लक्ष्मण खांडेकर, गाव हनुमंतगाव, तालुका सांगोला.
हनुमंतगाव.
मोबाईल नंबर सांगा.
9545.
9545.
81 93.
81.
91 93
91 93 68 38.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. पाहू शकता कसा खोंड आहे. पाहू शकता कमी गळवणारे गरम रक्ताचे अशा प्रकारचे वासर आहेत. मला किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं आहे? 6 महिन्याचं. कुठल्या वळूची पैदास म्हणायचं? कुठल्या वळूची पैदास? म्हणजे ह्याचा बाप कोणाकडे आहे?
ते सोनक्याचा.
सोनकेचा कोणाचा?
हाके हाके.
मल्हारी हाकेचा कुठला बैल?
कोसा आहे.
हा,
कोसा.
मल्हारी हाकेकडे 3 बैल आहेत.
कोसा आहे ती.
किती किंमत सांगितली ह्याची?
हां,
किती किंमत सांगितली?
75.
75. तुमचं नाव सांगा.
राजेंद्र नामदेव ठोंबरे.
राजेंद्र नामदेव धांडरे.
ठोंबरे.
ठोंबरे. गाव?
महूद.
महूद. कोणतं महूद का चिक महूद?
थोरलं महूद.
महूद. मोबाईल नंबर आहे? सांगा की.
95 61 18 15 76.
95 61 18 15 76. ज्यांना हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता बैलजोडी, शेती कामासाठी उपयुक्त अशी बैलजोडी आहे. मला कोणाचे आहे? किती दात आहेत? दोन्ही पण जुळले आहेत. काय सांगताय जोडीचे?
5 लाख. 5 लाख रुपये.
5 लाख रुपये. नाव सांगा.
ज्ञानेश्वर दादा चोपडे.
ज्ञानेश्वर दादा चोपडे. गाव?
गाव चिंचाळे.
चिंचाळे, तालुका
आटपाडी, जिल्हा सांगली.
आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
Mobile number 9820670505.
9820670505. हां, पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत, जुळाट बैल आहेत, पाहू शकता.
पाहू शकता, अशा प्रकारचे चित्रकोशे खिल्लार भेटत आहेत तुम्हाला. मालक, वय काय याचं? 16 महिने. कुठल्या वळूची पैदास आहे? राजा. कुठला? आटपाडीच राजा. कोणाचा? किती किंमत सांगताय? 60,000 रुपये. नाव पत्ता सांगा. शुभम सुहास पाटील, राहणार जांभोळणी. जांभोळणी, तालुका आटपाडी. 88 88 2042. पाहू शकता, योग्य किंमत सांगितलेली. ज्यांना कोणाला हवा असेल, कमी जास्त होतील ह्याच्यामध्ये, मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. कुठल्या वळूचं खोंड आहे? कुठल्या वळूचं खोंड आहे? कोणता माणिकराव? गाव सांगा की. जांभोळणी. किती किंमत सांगताय? 1 लाख रुपये. मालकाचं नाव? संकेत गरदडे. गाव? जांभोळणी, तालुका आटपाडी. Mobile number?
95.
95.
45.
45.
84.
84.
4102.
4102. वय काय म्हणलं याचं?
वय 9 महिने.
9 महिने. ठीक, धन्यवाद. अशा प्रकारच्या गायी येतात, पाहू शकता. हा कोंड आहे खाली, खरसुंडीतली गाय आहे. तुमचे मला किती वेळ त्याला वेली येत आहे? पहिला रोज वेली. दूध किती देते वासरू पिऊन? दोन टायमाचं दूध एक थेंब काढत नाही, फक्त खोंडाला. पाहू शकता, हा खोंड आहे. किती महिन्याचा खोंड झाला? 5.5 महिन्याचा. किती किंमत सांगितली जोडीची?
किंमत नाही काही काय.
मग खोंड विकायचं फक्त?
मागते ते विचारते ते किंमत, पण आपण काय
मग ही किती म्हणताय ह्याचे?
45 सांगितले आपण.
45 सांगितलेत. नाव पत्ता सांगा.
नाव काय? शिवाजी कटरे.
कैलास शिवाजी कटरे.
हा, तालुका आपलं तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, गाव खरसुंडी.
हां, मोबाईल नंबर?
9373.
9373.
3832.
3832.
80.
80. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.